महाराष्ट्र शासनाकडून अ, येत्या सार्वत्रिक निवडणूक जी होणार आहे महापालिकेची, त्याच्यासाठी प्रभाग रचना करण्यासाठी नियम प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत आणि तेवीस जूनला शासनाने एक सुधारित कार्यक्रम तयार केलेला आहे, ज्या अनुषंगाने प्रभाग रचना करण्यासाठी कालबद्ध कार्यक्रम अ, शासनाने आखून दिलेला आहे आणि त्या पद्धतीने महापालिका स्तरावरती आम्ही प्रभाग रचना करत आहोत. एकतीस जुलैपर्यंत प्रभाग रचना करण्याची मुदत अ, शासनाने दिलेली आहे, प्रारूप प्रा प्रभाग रचना. आणि ही प्रारूप प्रभाग रचना झाली की मग आपण अ, महापालिका शासनाकडे ही प्रारूप प्र प्रभाग रचना पाठवणार. त्यानंतर राज्य निवडणूक आयोगाची मान्यता घेऊन आपण प्रारूप प्रभाग रचना जी आहे ती बावीस ते अठ्ठावीस ऑगस्ट या दरम्यान संपूर्ण के डी एम सी हद्दीमध्ये, नंतर वृत्तपत्रामध्ये, राजपत्रामध्ये, वेबसाईटवर सगळीकडे प्रसिद्ध करणार आहोत आणि या प्रारूप प्रभाग रचनेवर जनतेच्या हरकती मागवणार आहोत. अ, त्याची काम महापालिका स्तरावर अत्यंत गोपनीयरित्या आम्ही करत आहोत. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा संशय घेण्यासाठी कुठली कुठलाही वाव नाही आहे. एक येत्या एक दोन दिवसापासून काही लोक सोशल मीडियावरती असं व्हायरल करतायत की अ, संभाव्य प्रभाग रचना अशा अशा पद्धतीची असणार आहे आणि त्याच्यामुळे काय होतंय की महापालिका क्षेत्रामध्ये काही नागरिकांचे फोन आम्हाला येत आहेत आणि ते विचारणा करत आहेत की खरंच प्रभाग रचना अशी असेल काय, आणि अशा पद्धतीच्या अफवा नागरिकांमध्ये पसरवल्या जात आहेत. अ, हे जे अफवा पसर पसरवणारे घटक आहेत त्यांच्याविरुद्ध आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत आणि संबंधित कायद्याअंतर्गत आम्ही त्यांच्याविरुद्ध अ, नक्कीच कारवाई करू. परंतु माझी सर्व महापालिका क्षेत्रातील सर्व नागरिकांना माझी विनंती आहे आणि मी ज- अ, आपल्याला अ, सांगू इच्छितो की महापालिकेकडनं कुठलीही संभाव्य अथवा प्रारूप प्रभाग रचना अद्याप पावेतो प्रसिद्ध केली जाय केलेली नाही. ती प्रसिद्ध केल्याच्या नंतर आम्ही आपल्या निदर्शनास आणूनच देऊ आणि आपल्याला हरकती घेण्यासाठी सफिशियंट पिरियडसुद्धा त्याच्या त्याच्यामध्ये दिला जाणार आहे. तर असं कुणीही अफवा पसरवत असेल तर आपण कृपया विश्वास ठेवू नका आणि याच्यामध्ये काही शंका असेल तर कधी पण आम्ही आपण महापालिका प्रशासनाशी माझ्याशी संपर्क आपण करू शकता. धन्यवाद.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका.